नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, सहा एप्रिलची सर्वात मोठी बातमी आहे. अतिशय महत्त्वाची खुशखबर, नवीन अपडेट आली आहे. पाहू शकता, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहेत ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहेत तर त्या पैशांच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सहा एप्रिलची सर्वात मोठी खुशखबर बघा, एप्रिल हप्ता पैसे वाटप. एप्रिलच्या हप्त्याचे जे पैसे आहेत ते पैसे वाटपाच्या संदर्भाची सर्वात मोठी खुशखबर आली आहे. सर्वात मोठी बातमी, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहेत ते पैसे तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. भरपूर दिवसांपासून तुम्हाला तीन हजार रुपये आले होते, ते तीन हजार रुपये तुमचे खर्च झालेत, बरोबर. तीन हजार रुपये तुमचे खर्च झालेत. आता तुम्हाला पुन्हा पंधराशे रुपये जे ते सुरू होणार आहेत. पंधराशे रुपये एप्रिलचा हप्ता पंधराशे रुपयांचा तुम्हाला जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कधीपासून जमा होईल ते पण आपण या ठिकाणी पाहूया. तर पाहू शकता बघा, एप्रिल हप्ता पैसे वाटप महिलांना पंधराशे रुपये सुरू होणार. महिलांना पंधराशे रुपये सुरू होणार आहेत. सर्वात मोठी खुशखबर तुमच्यासाठी, तुम्हाला पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पंधराशे रुपये तुम्हाला आता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्याविषयीचीच महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कदाचित उद्यापासून हे पैसे तुम्हाला सुरू होऊ शकतात. त्याविषयीची काय महत्त्वाची माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर महाराष्ट्रातील माझ्या तमाम लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींना विनंती आहे, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट लाईक करून टाका बरं. सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे. अतिशय महत्त्वाचे दमदार अपडेट आपण पाहणार आहोत. पंधराशे रुपये वाटपाच्या संदर्भात सर्वात मोठी आनंदाची बातमी आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, एप्रिलच्या हप्त्याची तुम्ही आता वाट पाहत आहेत, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहेत ते पैसे तुम्हाला आज त्या ठिकाणी जमा होऊ शकतात उद्यापासून. तर त्याविषयीची काय महत्त्वाची माहिती, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. आज रोजी आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि ज्या काय आलेल्या अपडेट आहे त्या लगेच तुम्हाला समजून सांगतो. तर बघा, महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. बघा, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील अशा कुटुंबातील महिलांसाठी अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. यामध्ये तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. सध्याच एकवीसशे रुपयांच्या संदर्भात पण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकवीसशे रुपये कधी मिळतील त्या संदर्भात पण मंत्री महोदयांनी माहिती दिली, ती पण आपण पाहणार आहोत. एप्रिलचा हप्ता कधी येईल ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लगेच पुढची अपडेट पाहूया बघा. तर बघा, या योजनेची अंमलबजावणी गेल्या वर्षी जुलैपासून करण्यात आली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा केले जातात. ज्या महिला पात्र आहेत त्यांच्याच खात्यात दर महिन्याला पंधराशे येतात. ज्या महिला अपात्र झाल्या त्यांचे पैसे बंद झालेले आहेत. पैसे बंद झालेत. नऊ लाख महिला आहेत ज्या महिलांचे पैसे बंद झालेत, कारण त्या महिला अपात्र झाल्यात म्हणून त्या महिलांचे पैसे आता बंद करण्यात आले आहेत, बरोबर आहे. आता आपण पुढे गेलो तर बघा, पुढे आपल्याला काय पाहायला मिळते.
तर आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून नऊ हप्ते महिलांना वितरित करण्यात आलेत. नऊ हप्ते, नऊ हप्त्यांचे पंधराशे रुपयांप्रमाणे जर आपण केलं, बघा नऊ गुणाकारामध्ये पंधराशे बरोबर जर आपण केलं तर बघा तेरा हजार पाचशे रुपये, तेरा हजार पाचशे रुपये तुम्हाला आतापर्यंत वाटप झाले, तेरा हजार पाचशे रुपये. मात्र या योजनेमुळे राज्याच्या आर्थिक तरतुदींवर मोठा ताण येत असल्याची चर्चा सध्या रंगली आहे. विरोधी पक्षांचा आरोप आहे की सरकार इतर योजनांचा निधी या योजनेत वळवत आहेत, त्यामुळे या योजनेवर विविध चर्चा आणि वादंग सुरू आहेत. तरी देखील राज्य सरकारने स्पष्ट केले की ही योजना पुढेही चालूच राहणार आहे. बघा, योजना सुरूच राहणार आहे, योजना सुरूच राहणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, सुरूच राहायला पाहिजे का, योजना चालूच राहायला पाहिजे का? जेवढ्या महिलांना वाटतंय पंधराशे रुपये चालूच राहायला पाहिजे, पंधराशे रुपये सुरूच राहायला पाहिजे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पंधराशे रुपये सुरू असं लिहून पाठवायचं आहे. पंधराशे रुपये सुरूच राहायला पाहिजे, कारण बघा योजना खूप महत्त्वाची, भरपूर महिलांना या ठिकाणी पंधराशे रुपये मिळतात. तुम्हाला वाटत असेल चालूच राहायला पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या विषयावर आता मंत्री संजयजी सावकार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व हप्ते लाभार्थींना मिळालेले आहेत. बघा, नऊ हप्ते तुम्हाला सर्वांना मिळालेले आहेत. आता काही हप्ते जर रखडले असतील तर ते येत्या महिन्यात जमा केले जातील. योजनेअंतर्गत अशा महिलांनाही निधी गेला आहे ज्या पात्रतेच्या निकषात बसत नव्हत्या. यामुळे या सर्व बाबींचा सविस्तर आढावा घेतला जात आहे आणि ज्यांना अद्याप हप्ते मिळाले नाहीत त्यांना मदत करण्यात येईल असेही त्यांनी स्पष्ट केले. आता एप्रिल महिन्यासंदर्भात बघा, एप्रिल महिन्याचा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता असल्याचेही मंत्री संजयजी सावकार यांनी नमूद केले. म्हणजे स्वतः आपण जर पाहिलं तर एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला लवकरच मिळणार असल्याचं संजयजी सावकार यांनी सांगितलं. आता एप्रिलचा हप्ता कधी मिळेल? तर बघा, एप्रिलचा हप्ता एप्रिल महिना आता सुरू झाला आहे आणि या महिन्यामध्येच तुम्हाला पंधराशे रुपयांचा जो हप्ता आहे तो त्या ठिकाणी मिळू शकतो असं त्यांनी जाहीर केलेले आहे. लवकरच म्हटलेलं आहे. बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, लवकरच. लवकरच म्हणजे काय, तर जर आपण पाहिलं तर आता आपल्याला काय पाहायला मिळत होते की श्रीरामनवमीच्या निमित्ताने एप्रिलचा जो हप्ता आहे तुम्हाला जमा केला जाऊ शकतो. आज बघा, आज रविवार आहे, रविवार आहे आणि आज श्रीरामनवमी आहे. आता श्रीरामनवमीच्या निमित्ताने ह्या ठिकाणी जर हप्ता जमा होणार असला असता तर तुम्हाला बघा उद्यापासून हप्ता येऊ शकतो, कारण आजचा रविवार आहे, आज तर बँका बंद आहे, उद्या सोमवार आहे, उद्या सोमवार आहे आणि उद्यापासून तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. ज्या पद्धतीने आलेली अपडेट होती की श्रीरामनवमीच्या निमित्ताने सरकार तुम्हाला एप्रिलचा हप्ता देऊ शकतं अशी शक्यता होती, त्यानुसार जर आपण पाहिलं तर तुम्हाला हा जो काही हप्ता आहे तो उद्यापासून म्हणजे सोमवारपासून तुमच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे ज्यांना ज्यांना पैसे येतील त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगायचे पैसे आले म्हणून. ज्यांना ज्यांना पैसे येतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले सांगायचे, पैसे आले. ज्यांना येणार नाहीत त्यांनी नाही लिहून पाठवायचे, नाही ज्यांना आले नाहीत किंवा येणार नाहीत त्यांनी नाही लिहून पाठवायचे, ज्यांना आले त्यांनी पैसे आले लिहून पाठवायचे. ठीक आहे. आता पुढे बघा आपण महत्त्वाची माहिती. दरम्यान निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीच्या नेत्यांनी असे आश्वासन दिले होते की सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, बघा काय म्हटलं होतं की सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना मिळणाऱ्या दीड हजार रुपयांचा हप्त्यात वाढ करून दर महिन्याला एकवीसशे रुपये देण्यात येतील.
राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर सरकार पुन्हा सत्तेवर आलेले. बघा, एकवीसशे रुपये देण्यासंदर्भातचे पण ह्या ठिकाणी महायुतीच्या नेत्यांनी किंवा महायुती सरकारने सांगितलं होतं, पण एकवीसशे रुपये देण्याची अजून घोषणा झाली नाही. एकवीसशे रुपये देण्याची सरकारने सांगितलं होतं, पण महत्त्वाचं काय, तुम्हाला एकवीसशे रुपये पाहिजेत का? सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये पाहिजेत का? आता ज्या ज्या महिलांना पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये लिहून पाठवा. सर्वात अगोदर महत्त्वाचं म्हणजे जर आपल्याला कुठली वस्तू हवी असते, कुठली गोष्ट आपण घ्यायला जात असतो तर आपण अगोदर ती मागतो तरच ते आपल्याला मिळते. त्याच पद्धतीने जर तुम्हाला एकवीसशे रुपये हवे असतील तर तुम्हाला सरकारकडे ते मागावे लागतील आणि मागण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा एकवीसशे रुपये पाहिजेत म्हणून. सर्व महिलांनी, जास्तीत जास्त महिलांची मागणी असायला पाहिजे, एकवीसशे रुपये पाहिजेत. बघा, योजनेसाठी पात्र महिला किती आहेत? दोन कोटी दोन कोटी बावन्न लाख महिलांना मार्चचा हप्ता दिलेला आहे. दोन कोटी बावन्न लाख महिलांना मार्चचा हप्ता दिलेला आहे. आता दोन कोटी महिलांची जर मागणी असेल तर सरकार पण मागणी मान्य करेल एकवीसशे रुपयांची. तर तुमची जर मागणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून पाठवायचं. एकही महिलांनी न चुकता कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तर बघा, आता पुढे आपण जाऊया. बघा, तथापि अद्याप या योजनेतील महिलांना वाढीव रक्कम मिळालेली नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबत घोषणा होईल अशी व शक्यता वर्तवली जात होती, मात्र अधिवेशनात यासंबंधित कोणतीही ठोस घोषणा करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे आता या योजनेचा हप्ता वाढून एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिले. एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलेले आहे, ज्या दिवशी आम्ही घोषणा करू त्याच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये दिले जातील म्हणून. म्हणजेच एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत का? हो, पण कधी मिळतील त्याची अजून त्या ठिकाणी शक्यता नाही. जर तुमची मागणी चालूच राहिली, सतत तुमची मागणी राहिली तर सरकार पण तुमची मागणी पूर्ण करणार आहे. त्यामुळे तुमची मागणी ही सुरूच राहायला पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना असून राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेद्वारे पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची थेट आर्थिक मदत जे त्यांच्या आधार संलग्न म्हणजेच तुमचं आधार कार्डला जे अकाउंट लिंक आहे त्या अकाउंटला तुम्हाला हे जे काही पैसे ते जमा केले जात असतात. तुमच्या अकाउंटला लिंक असलेल्या तुमच्या आधारला लिंक असलेल्या बँक अकाउंटमध्ये तुमची रक्कम येते. अलीकडेच या योजनेतील दहाव्या हप्त्याची तारीख चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस निश्चित करण्यात आलेली आहे. हप्ता दोन टप्प्यात लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे अनेक महिलांना लवकरच या हप्त्याचा लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. बघा, आता ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तुम्हाला हा जो काही हप्ता आहे तो हप्ता लवकरच मिळणार असल्याची माहिती आपण आता ह्या ठिकाणी पाहतो. तुम्हाला लवकरच जो काही हप्ता आहे तो मिळू शकतो. आता जर आपण पाहिलं तर पंधराशे रुपयांची जर रक्कम आताच आपण पाहिलं श्रीरामनवमीच्या जर निमित्ताने मिळणार होती तर तुम्हाला ही जी काही रक्कम आहे ती उद्यापासून यायला पाहिजे, उद्यापासून सुरुवात व्हायला पाहिजे. संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.